सन्माननीय रामदास भाई होते, MSRDC तिथे MD आहेत अनिलजी गायकवाड सर, त्यांच्या उपस्थितीमध्ये MSRDCच्या कार्यालयामध्ये आम्ही तिथे प्रेझेंटेशन घेतलं होतं ही आचारसंहिता लागायच्या अगोदर. आणि त्यावेळेला रवी एक गोष्ट लक्षात आली की MMB ने दाभोळचा पूल करण्याच्या बाबतीत जी अट टाकली, जी उंची तिथे त्यांनी मागितलेली आहे, त्या उंचीचा पूल इथे होऊ शकत नाही, ते टेक्निकली शक्य नाही. आणि म्हणून तो पूल आपण गुडघ्याच्या ठिकाणी आसपास आपण केला पाहिजे असा प्रस्ताव हा MSRDC आता मंजूर केलेला आहे. आता निघालेलं टेंडर हे सध्या सरकारने थांबवलेलं आहे, त्याला स्टे दिलेला आहे. परंतु एक मात्र नक्की की जे काही असेल कोस्टल रोडच्या वरती असलेला हा पूल 100% हा पूल इथे होणारच. ह्याच्यासाठी पाठपुरावा मी स्वतः देखील आमदार म्हणून करणार आहे. नक्कीच महायुती आपण सर्व आहोत, महायुती आपण सर्व आहोत. आणि म्हणून
म्हणतात ती वस्तुस्थिती खरी आहे. स्थलांतर आपल्याला थांबवायचं आहे. या मातीमध्ये जन्माला यायचं, या मातीमध्ये पुढे शिकायचं, सर्वदूर पद्धतीची शिक्षणाची व्यवस्था या सगळ्या परिसरामध्ये करायची आणि त्या रोजगारासाठी मुंबई, पुणा, डोंबिवली, कल्याण, नालासोपारा या परिसरामध्ये न जाता इथेच आपलं आयुष्य उभं करायचं. या भूमिकेवरती पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप करण्याची आमची सर्वांची पद्धतीची भूमिका आहे. त्यामुळे कारखानदारी येईल बाई, पण तुमच्या आणि माझ्या परिसराला निसर्गाने जे काही देणं दिलेलं आहे त्या निसर्गाच्या बद्दलची कुठल्याही पद्धतीचा प्रकोप त्या ठिकाणी होणार नाही. निसर्ग हा तोच कायम ठेवत रोजगाराची साधन निर्माण करण्याचा प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये करण्याचं तुम्ही जे अभिवचन दिलंय ती पूर्तता करण्याचं काम खासदार म्हणजे करणं होईल, हा शब्द सुद्धा आज या भूमीमध्ये या ठिकाणी आणि देऊ इच्छितो. त्याच्यातून सागरी महामार्ग पर्यटनावरती आधारित असलेली रोजगाराची निर्मिती माझ्या माता भगिनी या ठिकाणी बसल्या. हर घर नल से जल, एकेकाळी या देशामध्ये अनेक पिण्याच्या पाण्याच्या योजना केल्या गेल्या. भारत निर्माणची असतील, राष्ट्रीय पेयजलची असेल, नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने जलजीवनचं मिशन त्या ठिकाणी आणलं. भारत सरकारचे 50%, राज्य सरकारचे 50. पण योगेश दादा या संबंध योजनाच्या बाबतीमध्ये सुद्धा कल्पकता दाखवायला एक त्रयस्थ एजन्सी नेमली गेली. त्या एजन्सीनी बरोबर त्या ठिकाणी अंदाजपत्रक तयार केली. पण तुमच्या माझ्यासारखे अभ्यासू लोकप्रतिनिधी असल्याच्या नंतर त्या योजनेमधल्या त्रुटी आपल्या लक्षामध्ये आल्या. पुनर्अंदाजपत्रक आपण त्या ठिकाणी केली. राज्य आणि केंद्र सरकारचा निधी त्या ठिकाणी मिळाला. हेच जर काही 5 वर्ष आलं असतं, आनंद गीते त्यावेळेला खासदार असते, तर योजनेचा आणि त्यांचा दुरान्वय कधी आयुष्यात संबंध नसता. तर प्रामाणिकपणाने आपण अनेक वेळा त्याचा आढावा घेतला, मी सुद्धा आढावा घेण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न केला. शेवटी भारत सरकारची योजना माझ्या तळागाळामध्ये आणल्या पाहिजेत, हे प्रखरतेने काम करण्याची आपण भूमिका त्या ठिकाणी त्या निमित्ताने घेतली. अनेक वेळेला आज आक्रोश केला जातो, आभास निर्माण केला जातोय, खोटेपणाचा आक्रोश आहे की या देशातील संविधान बदललं जाणार, पण देशातील संविधान बदललं जाणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं ते निर्विवादपणाने कायम राहणार आहे. पण निवडणुकीच्या तोंडावरती लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं, आंबेडकरी चळवळीच्या मध्ये मनामध्ये साशंकता निर्माण करणं, याच हेतूने दुर्दैवाने मी या ठिकाणी शब्दप्रयोग करतो, सामाजिक पाप जर का लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम केलं जात असेल तर या इंडिया आघाडीच्या माध्यमातून केलं जातं. कधीही संविधान बदलण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली नाही. रामदासभाई अभिमानाने या ठिकाणी सांगतात, संविधान निर्माण 1950 सालामध्ये झालं. देशाने स्वतःला प्रजासत्ताक म्हणून घोषित केलं, रिपब्लिक ऑफ इंडिया. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची घोषणा त्या ठिकाणी केली आणि संसदीय लोकशाहीचा पाया त्यांनी त्या ठिकाणी रचला. संविधान दिन यापूर्वी कधी साजरा झाला नव्हता. नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाल्याच्या नंतर संविधान दिन भारत सरकारच्या वतीने साजरा करण्याचं ऐतिहासिक काम नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी केलं. 370 कलम, सीएएचा कायदा.